नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
तलासरी येथे माझी शाळा सुंदर शाळा मुख्यमंत्री योजनेअंतर्गत पंचायत समिती व शिक्षण विभाग तलासरीमध्ये कार्यक्रम संपन्न. पालघर जिल्ह्यातील तलासरी येथे माझी शाळा सुंदर शाळा या संकल्पनाने माननीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य या संकल्प घेऊन राज्यभरातील जिल्हा परिषद शाळा यांना प्रोत्साहन देऊन व त्यांना बक्षीस वितरण करून ही योजना राबवण्यात आलेली आहे. याच्या उद्देशाने भागातील शिक्षक, विद्यार्थी व शाळा यांना कामाची पावती त्याचबरोबर रोशन वाढवण्यासाठी ही उपक्रम करत आहे. या उपक्रमाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद ग्रामीण भागात दिसत आहे. त्यामध्येच तलासरी पंचायत समिती अंतर्गत माझी शाळा सुंदर शाळा या संकल्पनेने कार्यक्रम आयोजित करून विद्यार्थी, शिक्षक व शाळा यांना पुरस्कार वितरण केलेले आहे. विद्यार्थी, शिक्षक व शाळा यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपली आनंद व्यक्त करत आहे. असा संकल्पना नाही, मात्र ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह वाढत आहे. ग्रामीण भागात आहे सर्व पालक हे शिक्षण देण्यासाठी इंग्लिश मीडियम तथा मोठ्या शाळेकडे वळत असतानाच हा निर्णय खूप महत्त्वाचा ठरला आहे. या कार्यक्रमाला प्रथम उपस्थिती म्हणून जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय प्रकाश निकम, माननीय विनोद निकोले विद्यमान आमदार डहाणू, माननीय पंकज कोरे उपजिल्हा अध्यक्ष जिल्हा परिषद पालघर, त्याचबरोबर माननीय तहसील अधिकारी तलासरी, व्हिडिओ पंचायत समिती त्यापैकी समस्त अधिकारी, कर्मचारी व कार्यकर्ते उपस्थित होते. रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघ ची रिपोर्टर.
शक्यतो संघटित क्षेत्रामध्ये, असंघटित क्षेत्रामध्ये मी कामगारांच्या विशेष न्याय हक्कासाठी काम करत असतो. त्यावेळेस आठ तास कामगार काम करत असतो, परंतु त्याला कधी वाटतं की माझा जो महिन्याला पगार मिळणार आहे त्या सॅलरीमध्ये थोडीशी वाढीव रक्कम आली पाहिजे आणि म्हणून तो ओव्हर टाईम करतो, त्याला आपण ओटी म्हणतो. आणि ओव्हर टाईम करून तो दोन पैसे जास्त मिळवत असतो. आपण सर्वजण विद्यार्थ्यांसाठी खूप मेहनत घेता. मी बोलत असताना कोणी असं मनाला लावून घेऊ नये, परंतु आजचे जे सत्कार मूर्ती आहेत किंवा ज्यांचा आपण आज गौरव करत आहोत त्यांनी ओव्हर टाईम केलेला आहे आणि त्यांची जी ड्युटी आहे त्या ड्युटीच्या पलीकडे जाऊन त्यांनी काम केलेलं आहे आणि म्हणून त्या सत्कार मूर्ती म्हणून आज ते इथे उपस्थित आहेत. आपण त्यांचा गौरव करतो. मी हे नक्कीच मान्य करेन की इथे विशेष उल्लेख झाला की बरीचशी पदरिक्त आहे, परंतु रिक्त पद असताना सुद्धा ज्या शाळेमध्ये आपण आहोत त्या शाळेमध्ये चार शिक्षकांची गरज असताना आपण दोनच आहोत इथे, परंतु चार शिक्षकांची जबाबदारी घेऊन तुम्ही काम करताय आणि मुलांना घडवताय. हा खूप आमच्यासाठी, लोकप्रतिनिधीसाठी खूप मोठा एक मानाचा एक तुम्ही काम केलेलं आहे, मानाचं काम केलेलं आहे. कारण आता जेव्हा विद्यार्थ्यांनी जेव्हा बक्षीस घेतलं किंवा त्यांना आपण समोर आणून त्यांचा जेव्हा सत्कार केला तेव्हा नक्कीच आम्हाला त्या शिक्षकांची दखल घ्यावी लागेल की एक शिक्षक दोन वर्ग शिकवतो तरी सुद्धा मुलांना या पातळीवर आणून ठेवतो की ते आज आज या ठिकाणी येऊन त्यांचा सत्कार होतोय. ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की आमच्या या भागामध्ये तुम्ही काम करता आहात. ग्रामीण भाग जरी असला ग्रामीण भाग जरी असला तरी सुद्धा असं नाही आहे की आपण मेहनत घेत नाही. प्रत्येकांच्या शाळा रस्त्यावर असतील असंच नाही, बरोबर की नाही? कोणाच्या खूप म्हणजे सात आठ किलोमीटर पायी जावं लागतं, दहा बारा किलोमीटर पायी जावं लागतं, तरी सुद्धा आपण त्या जबाबदारीची जाण ठेवून आपण त्या भागामध्ये जातोय. हे आम्हाला मान्य करावं लागेल की सर्वच भागामध्ये रस्ते तेवढे झालेले नाही आहेत, रस्त्यांची सोय नाही, पण तरी सुद्धा त्या शाळेवर आपण जातो, त्या मुलांना चांगलं शिक्षण देऊन त्यांना पुढे आणण्याचा प्रयत्न आपण सर्वजण करत आहात. आपण देशामध्ये आणि जगामध्ये गुरु हे सर्वोच्च पद आहे. म्हणजे देशातला कोणताही व्यक्ती असो, कितीही यशस्वी झाला असेल तरी गुरुशिवाय तो यशस्वी होत नाही, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे, सर्वांना ज्ञात आहे. आणि त्या स्थानी तुम्ही सर्वजण आहात. आकाशामध्ये भरारी मारणाऱ्या पक्ष्यांचा पहिले आम्हाला हेवा वाटायचा की एवढ्या आकाशामध्ये पक्षी पक्षी कसा काय भरारी मारतो, आम्हाला जलन व्हायची. परंतु आज त्या पक्षाच्या सुद्धा वरती जाऊन आपण झेप घेतोय, आपण भरारी मारतोय, एवढ्या पुढे आपण गेलेलो आहोत. परंतु खंत कधी कधी अशी वाटते की शैक्षणिक क्षेत्रामध्ये ह्या उणीवा ज्या आहेत त्या भरून निघाल्या पाहिजे. उद्याचा भारत आम्ही घडवणार आहोत. उद्याचा ह्या देशातला नागरिक हा सुज्ञ झाला पाहिजे. ठीक आहे, नोकरी मिळेलच अशातला भाग नाही, परंतु जर सुज्ञ सुज्ञ नागरिक जर आपण घडवला तर नक्कीच तशा प्रकारची व्यवस्था तो निर्माण करेल. येणारा उद्याचा भारत त्याची जी व्यवस्था आहे तो तशा पद्धतीची निर्माण करेल. आज आपण पाहतोय डहाणू तलासरी किंवा पालघर जिल्ह्यापुरती जरी बघितलं तरी सुद्धा बेरोजगारीचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे. आज जी I D C आहे, एम I D C आहे, इथे या भागातला तरुण रोजगारानिमित्त जातो, परंतु तिथे सुद्धा त्याला तुटपुंज्या पगारावर काम करावं लागतं. परंतु आज आपण आपण जे परिश्रम घेतो त्याच्यात नक्कीच.